त्यांनी आदरणीय बाबा भांड यांच्यावरचं पोस्टल तिकीट हे केलेलं आहे माय स्टॅम्प योजनेत आणि त्या तिकिटाचं अनावरण, विमोचन आज इथे आपल्यासमोर होत आहे. अधिकृत असं हे पोस्टाचं तिकीट आहे. हे तिकीट आज आपल्यासमोर इथे या तिकिटाचं विमोचन होत आहे, अनावरण होत आहे. धन्यवाद.
ग्रंथाच्या प्रकाशनासाठी उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा स्वातीताई शिरडकर, ज्यांच्यामुळे एखादा ग्रंथ लिहायचा असेल तर त्या लेखकाच्या मागे काही वेळेस विनंती करावी लागते, काही वेळेस लागावं लागतं. जे काम आमचे मित्र शरद भिंगारे सरांनी केलं आणि ते झालेलं काम लोकांपर्यंत येण्याचं काम प्रकाशकाचं असतं, पण एकटा प्रकाशक कुठेच नसतो. लेखक, प्रकाशक, विक्रेता, छपाईवाले, अगदी आमचे संपादकीय विभाग या सर्वांचा यामध्ये सहभाग असतो आणि त्यामुळेच लेखन प्रकाशन हे सांस्कृतिक जबाबदारीचं एक महत्त्वाचं काम आहे आणि त्यातील सिंहाचा वाटा असतो लेखकाचा. आणि आज सिंहाचा वाटा उचलणारे जे डॉक्टर संजय गायकवाड आहेत, आमच्या 50 वर्षामध्ये एकाच पुस्तकाचे 3 भाषेतील पहिलं प्रकाशन आज होत आहे आणि 3 भाषेत ग्रंथ लिहिणारे लेखक मला म्हणत होते की मी व्यासपीठावर बसणार नाही. काल मला म्हणत होते मी व्यासपीठावर बसणार नाही. आम्ही म्हणालो की हा कार्यक्रमच लेखकासाठी आहे, जर लेखक बसणार असेल तर अध्यक्ष, बाकीचे माणसं, आम्ही बाकी कुठे बसायचं? ते म्हणाले की नाही नाही, कार्यक्रमासाठी खूप मान्यवर माझे मित्र येणार आहेत आणि ते समोर असताना मी व्यासपीठावर कसं? तर मी त्यांना सांगितलं की ज्या माणसाने ग्रंथलेखनाची मेहनत घेतली, ग्रंथलेखक एक ग्रंथनिर्मिती बाळंतपणाचं काम असतं, ग्रंथ तयार झाल्यापासून तर प्रकाशनाची निर्मिती होईपर्यंत त्यामध्ये विविध टप्प्यामध्ये लेखकाला काम करावं लागतं, संपादकाच्या सोबतीनं असेल वगैरे. ते काम संजय गायकवाड सरांनी खूप चिकाटीने, आता आमच्याकडे सुद्धा जवळजवळ 1083 लेखक आहेत गेल्या 50 वर्षामध्ये, सगळ्या प्रकारचे आहेत, चांगले प्रकारचे, चांगले म्हटलं मी. आणि लेखकाकडून काम करून घेणं कशी कसरत असते, पण संजय गायकवाड सरांनी कमी वेळामध्ये राजमाता जिजाऊंचा ग्रंथ मराठीमध्ये केला आणि लागलीच मला कळलं की ते इंग्रजी करू लागले, हिंदी करतात. आणि त्यावेळेस मी म्हणालो असाच लेखक आपल्याला वारंवार भेटत गेला पाहिजे आणि याचा पिच्छा आता सोडायचा नाही. प्रकाशनाच्या कामामध्ये मी जसं म्हणालो की यांची साथ आहे तर वाचकांची खूप मोठी साथ आहे आणि त्या वाचकांच्या साथीमुळंच हे 3 ग्रंथ होऊ शकले. आणि या ग्रंथासाठी आतापर्यंत झालेल्या प्रकाशन समारंभामध्येच बसायला जागा नाही म्हणून उभा राहणारी सुद्धा ही पहिलीच वेळ आहे. अशा लेखकाने की जे आमच्या प्रकाशनाचे, आमच्या म्हणजे आपल्याच म्हणता येईल सर्वांचे खूप महत्त्वाचे साथीदार आहेत आणि त्यांना पुढील लेखनासाठी मी शुभेच्छा देतो. मी खरं बोलणार नव्हतो, पण ते काल मला माहिती की मी समोर बसणार. कालपर्यंत मी बोलायचं नाही म्हणून सांगितलं होतं, कारण प्रकाशनाचं काम सगळं काम माझा मुलगा साकेत आणि सूनबाई प्रतिमा करते गेल्या 20-22 वर्षापासनं. त्यांना म्हटलं मला कशाला बोलायला होता आहे, तर ते लेखकच समोर बसायला तयार नाही. तर मी म्हटलं नाही, मग मी पण वर बसेल, बोलेल, पण तुम्ही व्यासपीठावर बसला पाहिजेत. असे लेखक हे आपल्या सर्वांचे, कारण ज्ञानाचा सोर्स ग्रंथ असतात. तुम्हाला आयुष्यामध्ये जे काय व्हायचं असेल त्यासाठी ग्रंथच मदत करू शकतात. डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, समाजसेवक व्हा, राजकारणातले व्हा, शेती उद्योगातले व्हा, वाचक म्हणून जरी तुम्ही झालात तर ग्रंथ हेच तुमच्या सर्व स्वप्नाचा मार्ग असतो. आणि ते काम करणारे आमचे लेखक ज्यांनी एकाच दिवशी मराठी, हिंदी आणि इंग्रजी तिन्ही ग्रंथांचा प्रकाशन केलं, ही आपणा सर्वांना खूप ऊर्जा आणि प्रेरणा देणारी गोष्ट आहे. त्यांनी असंच काम करत राहावं की प्रकाशकसुद्धा थकला पाहिजे. आणि मला कल्पना आहे प्रकाशक थकत नाही आणि लेखक लिहित राहणार. यामध्ये भिंगारे सरांना मी म्हणणार आहे की तुम्ही पण लिहा, वेगळ्या विषयाचं पुस्तक तुम्हीही साकेतला द्या. आणि हे जर आपण करू शकलो तर एक सांस्कृतिक जबाबदारीचं काम आज आमची दुसरी पिढी फार जबाबदारीने करते. या समारंभामध्ये दोन मान्यवर मातांचा सत्कार आपण करणार आहोत, त्यांचाही मी या निमित्ताने उल्लेख करणार आहे. सौ अंबिकाताई टाकळकर आणि उषाताई घायतडक या दोघा महिलांनी, मातांनी, महिलांनीच म्हणूयात, मानण्यापेक्षा माता म्हणूया, मातांनी आपापल्या क्षेत्रामध्ये खूप वेगळं काम केलं. राजमाता जिजाऊच्या ग्रंथ प्रकाशनामध्ये त्यांचाही.